आज फलटणमध्ये जे झालं ते अतिशय मनाला चटका लावणारं आहे. डॉक्टर व्यक्ती संपदा मुंडे, तिच्यावर बदने आणि बनकर या दोन ही जी जबाबदार माणसं होती, पोलीस युनिफॉर्ममध्ये एक त्यातला फिरणारा होता, स्वतःला अधिकारी म्हणतो आहे आणि तो चार चार वेळा एखाद्या डॉक्टर महिलेवर बलात्कार करतो. त्या डॉक्टरांनी कंप्लेन करूनही ती सिरियसली घेतल्या जात नाही, म्हणजे रक्षकही भक्षक झालेला आहे. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तुम्ही होम मिनिस्टर आहात. एक तर मुख्यमंत्री बना, नाही तर होम मिनिस्टर बना. दोन्ही पदं तुम्हाला पाहिजे आणि तुम्ही सांभाळू शकत नाही आहे, तुमचा दबदबा नाही आहे. काय चाललेलं आहे हे? जर असं जर होत राहिलं महाराष्ट्रामध्ये तर काय होईल? रक्षक जर भक्षक बनता आहे आणि त्याला जर तुमचा थरारा वाटत नाही आहे, तुम्ही डिसिप्लिनमध्ये ठेवू शकत नाही आहे, तर मग राजीनामा द्या ना. ह्या अशा घटना ह्या महाराष्ट्रामध्ये सातत्याने होत आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो. पुन्हा एकदा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, जरा लक्ष घाला आणि लक्ष देऊन महाराष्ट्राचं रक्षण करा. रक्षण करता येत नसेल तर राजीनामा द्या.